श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक पंधरा मे. श्रीराम जय राम जय जय राम. कोणाचेही मन न दुखवता सर्वांशी प्रेमाने वागावे.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक पंधरा मे. श्रीराम जय राम जय जय राम. कोणाचेही मन न दुखवता सर्वांशी प्रेमाने वागावे. ज्याला चार पैसे शिल्लक टाकावेत असे वाटत असेल त्याने पहिली गोष्ट कोणती करायची ती ही की कोणाचेही कर्ज होऊ देऊ नये. हे साधले की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे सहज शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढावे असे वाटत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला मूठमाती देणे जरूर आहे. नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे. चुकून सुद्धा कोणाचेही मन दुखावणार नाही अशी दक्षता घेणे जरूर आहे. एखाद्याला काठी मारली किंवा अन्य तऱ्हेने देहाला दुखापत केली तर ती थोड्याफार वेळाने भरून निघेल आणि त्याच्या हातापाया पडून माफी मागितली तर तो मनुष्य क्षमाही करेल. पण मन दुखवण्या इतकी वाईट गोष्ट दुसरी नाही. मन दुखविणे म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखविण्यासारखे आहे. कारण भगवंताने ज्या आपल्या विभूती सांगितलेल्या आहेत त्यात मी मन आहे असे सांगितले आहे. सत्याचे व्रत चांगले आहे हे खरे, पण सारासार विचार प्रत्येक ठिकाणी आवश्यक लागतो. एखादा मनुष्य जर असे म्हणाला की मी एक सत्य तेवढेच जाणतो आणि सत्य बोलताना आई, बाप, माणसे, देव, गुरु वगैरे कोणालाच ओळखत नाही, तर त्याला काय म्हणावे? एक सत्य पाळण्याच्या नावाखाली जर असल्या पूज्य विभूतींचे अवमान करण्याचे दहा गुन्हे होत असतील तर त्या सत्याला चांगले तरी कसे म्हणावे? चोरी करण्याकरिता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचे मन दुखावेल म्हणून चोरी करू देणे हे योग्य म्हणता येईल का?
सारांश, प्रत्येक गोष्टीत सारासार विचाराची गरज आहे. समजा एका बापाला चार मुलगे आहेत. त्या चारांपैकी एकाला गोड आवडते, दुसऱ्याला आंबट आवडते, तिसऱ्याला तिखट आवडते आणि चौथ्याला तेलकट आवडते. आता प्रत्येकाच्या या रुची वैचित्र्यामुळे जर ते भांडू लागले तर भांडण कधीच मिटणार नाही. म्हणून भांडण मिटवायचे असेल तर चौघांनीही एकमेकांच्या रुचीकडे दुर्लक्ष केले पाहिजे, हे पहिले काम. आणि पुढे प्रेम वाढविण्याकरिता ज्या एका बापाची आपण चार मुले आहोत त्याच्याकडे दृष्टी ठेवणे हे दुसरे काम. म्हणजे साहजिकच पहिल्या गोष्टीचा विसर पडून आपण सर्व बंधू आहोत ही एकच गोष्ट, ही एकच जाणीव डोळ्यांसमोर राहून प्रेमाचे पोषण होईल. कशाही परिस्थितीत एकमेकांशी सलोख्याने आणि प्रेमाने राहणे या सारासार विचाराचे पालन प्रत्येक भावाने केले तर कोणाचेही मन न दुखविता कुटुंबात समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम. इथे महाराज प्रेमाविषयी अगदी समर्पक सल्ला देतात आपल्या साऱ्यांना. महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यात जर प्रेम वाढवायचं असेल, वृद्धिंगत करायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट जर आपल्याला कोणती करायला लागेल तर ती म्हणजे द्वेषभाव, जो प्रेमाला हानिकारक आहे, मारक आहे, बाधक आहे, तो आपल्यातनं निघून जाणं हे अत्यावश्यक आहे. कारण एखाद्याबद्दल द्वेष, मत्सर हे जर आपल्या मनात असेल तर त्या मनात प्रेम कसं बरं निर्माण होऊ शकेल? आणि हीच साधनेतली आपल्या आयुष्यातली खरं तर खूप मोठी बाधा आहे. आपण आपल्या प्रेमाच्या मनात आपल्याच द्वेषभावनेने खूपदा व्यत्यय आणतो, अडथळे आणतो आणि हेच आपल्या अधोगतीला, आपल्या संबंधांना बाधित करण्यासाठी कारणीभूत ठरतं. त्यामुळे आपल्यातला हा द्वेष, हा मत्सर, ही वैरभावना काढून टाकणं आणि आपले प्रेम अमर्याद करणं, वृद्धिंगत करणं हेच खरं तर एका उत्तम साधकाचं लक्षण आहे, नाही का? आणि हे कशाने साधणार आहे? तर आपलं सर्वस्व त्या रामचरणी अर्पण केल्याशिवाय हे आपण नाही साधू शकत. आपल्यातले सगळे विकार, आपल्यातले सगळे चुकीचे, वाईट, नकारात्मक विचार त्या रामाचरणी अर्पण करून आणि त्याचं नाम घेऊनच आपण हे साध्य करू शकतो. तेव्हा आपण त्या परमपित्या परमेश्वराला हीच सदोदित प्रार्थना करूया की हे परमेश्वरा, आमच्यातले हे सगळे विकार, हे द्वेष काढून टाक आणि आम्हाला तुझ्या नामाने प्रेममय कर. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हा साऱ्यांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्री राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.